निवडणुकीच्या दिवशी भुवन येथे आपल्या कार्यकर्त्यावर हल्ला झाला आहे त्याबद्दल तुम्ही समाजाला काय समजायचं नक्कीच एकदम चुकीची गोष्ट झालेली आहे तो कुठल्या समाज आहे त्यापेक्षा राजकारणी लोक अशा गुन्हेगारांना पाठीशी घालतात माझ्या माहितीनुसार दुसऱ्या दिवशी भारतीय जनता पार्टीचे जे उमेदवार होते निवडणुकीचे त्यांच्या घरी कपिल पाटलांच्या बंगल्यावरती ही मंडळी गुन्हेगार मंडळी गेली होती समाजाला लागलेली किड आहे अशा किडीपासून किडीला राजकीय लोकांनी पाठीशी घालणे चुकीची गोष्ट आहे आपला गाव सोडून निवडणुकीच्या दिवशी दुसऱ्या गावात येऊन एका सरपंचांच्या मिस्टरांना आणि त्याच्या दिराला मारहाण करणे ही गोष्ट काळीमा फाटणारी आहे मी नक्कीच सांगतो समाज बांधवांना अशा प्रकारची दुष्कृत यापुढे होणार नाही आणि झाली तर ते त्यांच्यावर कठोर कठोर कारवाई होईल याही गुन्हेगारांवर कठोर कारवाई होईल यासाठी मी नक्कीच प्रयत्न साहेब आपण किती मताधिक्याने निवडून येणार असं आपल्याला आम्ही अठ्ठावीस जानेवारीपासून सांगतोय की आम्ही कमीत कमी साडेसहा लाख मताधिक्य काढणार आहेत आता तुम्ही बा साडेबारा लाख मतदान झालं त्यावरून तुम्ही अंदाज करा तेवढ्या मताधिक्याने येणार आहेत कारण आता आमची हिंमत तर खूप जास्त वाढलेली की आमच्याबरोबर हजारो लाखो दीड लाखाहून जास्त माय मावल्या होत्या पावणे चार लाख आमचे लाभार्थी आहेत आणि अगदी ऐंशी नव्वद वर्षाचे आजोबाई आहेत आणि दहा वर्षाच्या मुलांपासून सर्वच लोक प्रचाराला होते आणि कुठल्याही प्रकारचे पैसे पैसे देऊन आम्हाला माणसं आणायला कुठे लागली नाही तर बाहेरून माणसं आणायला कुठे लागलेलं आहे गावोगावी जो उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतो त्यामुळेच भयभीत होऊन काही पक्षांकडून अशा प्रकारची दुष्कृत्य केली जातात आणि समाजाचे सलोख्याने राहण्यासाठी आम्ही नक्कीच प्रयत्न करू सर्व समाजाला जे जे अज्ञानी समाज आहेत शिक्षण देण्याचं काम करू का अशा प्रकारचे कृत्य होणार नाही धन्यवाद लाईक कमेंट शेअर अँड सबस्क्राईब